मित्रांनो, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे हवालदिल झालेल्या बाधितांना दिवाळी गोड व्हावी यासाठी प्रशासनाने कसलीही सबब न सांगता दिवाळीपूर्वी संबंधितांच्या खात्यात मदतीचे पैसे तातडीने जमा करावे असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले. आता या संदर्भात ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण स्टेप बाय स्टेप जाणणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील आपत्तीग्रस्त भागातील मदत वाटपाचा आढावा घेण्यात आला. राज्यात जून ते ऑगस्ट दरम्यान 26.69 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. आता याच्यानंतर बाधितांना मदतीसाठी 2215 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आला. तसेच सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे 33 जिल्ह्यांतील सुमारे 42 लाख हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकांचं नुकसान झालं असून त्यापैकी सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वर्धा आणि रत्नागिरी या 8 जिल्ह्यांमध्ये 5.198 हेक्टर क्षेत्रावरील नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. यंदाच्या पावसाळ्यात एकूण 68.69 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं. उर्वरित जिल्ह्यातील पंचनामे सुरू असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच ऑगस्टपर्यंत झालेल्या नुकसानीपोटी मंजूर करण्यात आलेल्या 2215 कोटी रुपयांच्या निधीपैकी सुमारे 1700 कोटी रुपयांचं वाटप झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली. आपत्तीग्रस्तांसाठी सरकारने 31,628 कोटींची मदतीची घोषणा केली. शेतकऱ्यांची पुरेशी माहिती सरकारकडे उपलब्ध आहे, त्यामुळे KYC व पंचनामे पूर्ण होण्याची वाट न पाहता आपत्तीग्रस्तांच्या खात्यात जास्तीत जास्त मदत जमा करावी असं आदेश देखील देण्यात आले. काही जिल्हाधिकारी निधीची शासन आदेशाची सबब पुढे करीत आहेत, मात्र प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना निधी खर्च करण्याची परवानगी देण्यात आली असून पुरेसा निधीही उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणत्याही सबबी न सांगता दिवाळीपूर्वी आपत्तीग्रस्तांना मदत कशी मिळेल याकडे जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष केंद्रित करावे अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. वेळ कमी असल्याने प्रत्येक आपत्तीग्रस्तांना मदत पोहोचण्यास अडचणी असल्याचे सरकारची कल्पना आहे. राज्यातील लोकांना काही प्रमाणात दिलासा मिळावा, त्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी यंत्रणेकडे झोकून देऊन काम करावे अशी सूचनाही त्यांनी दिली. पण कालच एक भाषणादरम्यान त्यांनी सांगितलं की eKYC करणं गरजेचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांशी गौडगंबाल करतायत की काय, शेतकऱ्यांची मस्करी करताय की काय, असंच इथे बघायला मिळतं. एकीकडे सांगता की शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, दुसरीकडे म्हणता की eKYC करणं गरजेचं आहे.
त्यामुळे शेतकरी आता संभ्रमात आहे. बघूया शेतकऱ्यांच्या खात्यात ही जी काही रक्कम आहे ती कधीपर्यंत मिळते. सर्व शेतकऱ्यांना जोपर्यंत ही मदत मिळत नाही तोपर्यंत आपण असंच समजू शकतो की ही जी काही रक्कम आहे ही पूर्ण पोहोचलेली नाही. धन्यवाद.